नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. Kadegaon शहरातील माळीनगर येथे राहणाऱ्या प्रांजली राहुल माळी या 6 वर्षीय बालिकेचा मंगळवारी दिनांक 18 मार्च रोजी पिसाळलेल्या कुत्र्याच्या हल्ल्यात गंभीर जखमी होऊन उपचारादरम्यान मृत्यू झाला. या दुःखद घटनेने संपूर्ण परिसर सुन्न झालं होतं. सदर घटना ही कडेगाव शहराच्या हद्दीत घडलेली नसून कडेपूर तालुका कडेगाव येथील शेतवस्तीवर घडली होती. तरी देखील नगराध्यक्ष या नात्याने नगरपंचायतीच्या वतीने जखमी प्रांजली माळी याला सर्वतोपरी उपचार मिळण्यासाठी प्रयत्न केले होते. शहरातील भटक्या कुत्र्यांच्या वाढत्या संख्येमुळे नागरिक हैराण झालेत. नगरपंचायतीची स्थापना झाल्यापासून व त्याआधीही कडेगाव शहरात भटक्या कुत्र्यांची नसबंदी झालेली नाही. त्यामुळे भटक्या कुत्र्यांच्या संख्येत मोठ्या प्रमाणात वाढ झाली. यावर ठोस उपाययोजना राबवण्यासाठी नगरपंचायतीतर्फे तात्काळ टेंडर जारी करण्यात आलं असून लवकरच नगरपंचायतीच्या वतीने भटक्या कुत्र्यांना पकडून त्यांची नसबंदी केली जाणार आहे. यामुळे कुत्र्यांच्या संख्येत मोठ्या प्रमाणात घट होणार असून भविष्यात भटक्या कुत्र्यांच्या त्रासातून शहरातील नागरिकांची सुटका होणार असल्याची माहिती कडेगावचे नगराध्यक्ष धनंजय देशमुख यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिले. यावेळी कडेगाव नगरपंचायतीचे उपनगराध्यक्ष पैलवान अमोल डांगे, मुख्याधिकारी पवन म्हेत्रे यांच्यासह पत्रकार उपस्थित होते. पुढे बोलताना धनंजय देशमुख म्हणाले की 4 दिवसापूर्वी पिसाळलेल्या कोल्ह्याने शहरात प्रवेश केला होता. त्यावेळी कोल्ह्याने पाळीव प्राण्यांसह 2 मुलांवर हल्ला केलाय. ही घटना घडताच काही मिनिटात माझ्यासह मुख्याधिकारी व नगरपंचायतीची टीम घटनास्थळी दाखल झाली होती. कोल्ह्याच्या हल्ल्यात जखमी झालेल्यांना तातडीने उपचार मिळण्यासाठी SANGLI जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख यांच्या सहकार्याने जखमींना लस मिळवण्यासाठी व पुढील उपचारासाठी सर्व मदत केल्याची माहिती नगराध्यक्ष धनंजय देशमुख यांनी दिले. Parvez Tamboli, 7 Star News, Kadegaon.